सर्वप्रथम सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्रीशक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. भाऊबीज दीपावलीच्या शेवटच्या दिवशी साजरा होणारा हा सण भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचे प्रतीक आहे. भाऊबीजेविषयी एक फार सुंदर कथा सांगितली जाते. असे म्हणतात की या दिवशी यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी भेट दिली आणि तिने यमराजाचं स्वागत ओवाळून केलं, त्याला प्रेमाने भोजन घातले. यामुळे यमराजा इतका प्रसन्न झाला की त्यानं म्हटलं, या दिवशी ज्या बहिणी आपल्या भावाला ओवाळतील त्या भावांना दीर्घायुष्य आणि सुख लाभेल. आणि तेव्हापासून भाऊबीज हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळतात, त्याच्या दीर्घायुष्याची साठी प्रार्थना करतात आणि भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. यामागचं खरं सौंदर्य म्हणजे आपापसातलं प्रेम, काळजी आणि जिव्हाळा. भाऊबीज हा सण फक्त नात्यातील प्रेम दाखवण्यासाठी नाही, तर एकमेकांची आठवण ठेवण्यासाठी, जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी. आजच्या युगात जिथे नाती कमी जास्त होत आहेत, तेथे भाऊबीज आपल्याला सांगते की कुटुंबाचं बंधन हेच खऱ्या अर्थाने आयुष्याचं सौंदर्य आहे. चला तर मग या शुभ दिवशी आपण सर्वजण हा संदेश मनात करूया की आपल्या नात्यामध्ये प्रेम, आदर आणि समजूतदारपणा कायम राहावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.